हॅलो फ्रेंड, तर नमस्कार. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये. तर फ्रेंड, कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि आम्ही पण ठीक आहोत. आहेत ना ठीक? सगळे ठीक राहा, मस्त राहा. तर फ्रेंड, मी पाथर्डीला आले आणि मला खूप जास्त फॅन भेटले आणि त्यांची रॅली आली. कुठून आली दादांनो? श्रीरामपूरवरून त्यांची रॅली मोठा देवीला जाण्यासाठी आली. तर खूप छान वाटलं आणि दादांनी मला फोन केला की ताई तुम्ही तुम्हाला आम्हाला भेटायचं आहे, तर तुम्ही पाथर्डीमध्ये या. तर मी आले, तर छान वाटलं. खूप जास्त पब्लिक आले आणि अजून जेवू राहिले तर कारण त्यांचं मुक्कामी म्हणजे इथून ते आता मोठा देवीला जाणार आहे. तर भारी वाटलं ना भावांनो? मस्त वाटलं. तर एकदा आपले म्हणजे सगळे मित्र आले, पुन्हा एकदा शूट घेऊत आपण सगळे फॅन आल्यावरती. भारी वाटलं, एवढे फॅन मला पाथर्डीमध्ये भेटले, मस्त वाटलं. आणि तुम्हाला कसं वाटलं भावांनो? एकच नंबर वाटलं. सगळे आले. जय आदिवासी. सगळे म्हणा एकदाच, जय आदिवासी, जय जोहार, जय आदिवासी. परत भेटू, ब्लॉग ला एंड पर्यंत पहा. तर फ्रेंड, राहिलेले फ्रेंड आले आणि भेटले, मला भारी वाटलं. आणि आता ते पण देवीला चालले, तर मस्त वाटलं भावांनो, भारी वाटलं ना चंदाताईला भेटून? <laughs> तर त्यांची खूप दिवसापासून इच्छा होती, म्हणजे मला पंधरा दिवसापूर्वी त्यांनी महिनाभर आधीच मला फोन करून ठेवला होता की ताई आम्ही येणार आहे पाथर्डीला. तर आले आणि भेटले मला आणि मला पण खूप जास्त भारी वाटलं, कारण पाथर्डीमध्ये जवळच आले ते, मस्त वाटलं. आणि आता चालले ते, निघले आहेत. फ्रेंड भेटले आमचे, हे पहा, हॅलो करा. <laughs> तर हे चहा पिऊ राहिलेत. हा, तर भारी वाटलं त्यांना पण भेटून, मस्त वाटलं हाय ना?
हो, एक नंबर वाटलं.
<laughs> चहा पेता पेता घेतले. आणि तुमचे दाजी पण इकडे पिऊ राहिले चहा. आम्ही दोघं पण आलतो, कारण त्या दादांचे फोन आले होते भरपूर आणि ताई तुम्हाला भेटायचंय म्हणून, तर आले मी आणि हे पण भेटले मला. फ्रेंड, आम्ही आता आलोत घरी आणि भारी वाटलं. फ्रेंड खूप जास्त भेटले आणि कसं वाटलं?
एकदम मस्त. तर ते आलते तिकून श्रीरामपूर वरून आलते आणि आपल्या मोहटा देवीला चालले होते. तर त्याने सकाळी फोन लावला, ते बोलले दाजी आम्ही आलो देवीला चाललो पायी पायी आणि तुम्हाला भेटायचंय आम्हाला, आमची इच्छा आहे.
हो,
आपण गेलतो भेटायला, झाली भेट.
तर भारी वाटलं ना?
हो, मस्त
मस्त वाटलं त्यांना भेटून. तर खरंच खूप छान वाटलं आणि असेच माझ्या आदिवासी भावांचं माझ्यावर प्रेम राहू द्या आणि सर्व माझ्या आदिवासीच नाही तर सर्व माझ्या YouTube family, Insta family, Facebook family, माझे सगळ्यांनी मला सपोर्ट केलाय. आणि असं वा- वाटतंय की म्हणजे अ, पाथर्डीत गेल्यावरती मला माझ्या म्हणजे म, विचारित नाहीत की तुम्ही व्हिडिओ बनविता का, असं ओळखतात मला. म्हणजे कुठंतरी मला असं वाटतंय की मी थोडीफार फेमस झाले आणि थोडीफार पुढं पुढं झाले, म्हणजे थोडे मला लोक ओळखायला लागलेत, लेडीज असो. आणि मला लेडीज नाही, जेंट्स नाही, अ, म्हणजे तर मला म्हातारे माणसंसुद्धा ओळखाय ओळखीत येतं, म्हणजे जास्त वयाची सुद्धा, अ, पन्नास साठ व अ, असे म्हणजे वयाचे. तर खूप छान वाटतं की मला सगळे मला म्हणजे ओळखतात आणि अ, अं, पण विचारित नाहीत. तर त्यांना मी सगळ्यांना सांगते की मला विचारा तुम्हीच आहेत का, म्हणजे तसं काय नाही, म्हणजे राग यायचं म्हणजे दुसऱ्यांना तर विचारलं तर राग येऊ शकतो, पण मीच आहे म्हणून मला विचारलं तरी काही हरकत नाही. आणि मस्त वाटलं आदिवासी भावांनो, खरंच तुमचं खूप आभार आहे, अ, भेटलात त्यामुळं आणि तुमचं दर्शन पण झालं आणि मला पण भेटलात, मस्त वाटलं. मोहटा देवीला जा अ, तर कुणी आलं मोहटा देवीला आलात तुम्ही पाथर्डीत तर प्लीज हो कॉल करा, मी नक्कीच पाथर्डीमध्ये तुम्हाला भेटायला येईल. आणि सगळ्यांना आणि कॉल करा. तर माझा हा छोटासा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आता. तर धन्यवाद आदिवासी भावांनो सगळ्यांचं, मला जे भेटले आणि जे भेटणार आहे त्यांचं सुद्धा धन्यवाद. आणि सगळ्यांना टाटा बाय बाय. तर अ, पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. जय आदिवासी, जय जोहार, जय भीम, जय एकलव्य, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जिजाऊ. तर बाय बाय.